नमस्कार, मी विजय राऊत. कोकण वैभवच्या आजच्या भागात आपलं मनापासून स्वागत आहे. मराठा समाजाला गेल्या 10 वर्षात 3 वेळा आरक्षण दिलं गेलं. पहिल्यांदा पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना आघाडी सरकारने 16% आरक्षण दिलं होतं, मात्र ते आरक्षण न्यायालयात टिकू शकलं नाही. त्यानंतर दुसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना युती सरकारने 13% आरक्षण दिलं होतं. ते आरक्षण उच्च न्यायालयात टिकलं, मात्र सर्वोच्च न्यायालयात टिकू शकलं नाही. आणि आत्ता तिसऱ्यांदा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना महायुती सरकारने 10% आरक्षण दिलं आहे. हे आरक्षण न्यायालयात टिकणारे आहे असा दावा मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे गेल्या 10 वर्षात मराठा समाजाचे आरक्षण 16% 10% आले आहे. मागील दोन सरकारने प्रत्येकी 3 प्रमाणे एकूण 6% आरक्षण कमी केलं आहे. वास्तविक आरक्षणाची एकूण मर्यादा 50% असायला हवी, मात्र वर्षभरापूर्वी केंद्र सरकारने ECBCचे 10% आरक्षण दिले असल्याने आरक्षणाची मर्यादा 6% झाली आहे. त्यात आणखी मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण दिल्याने आरक्षणाची मर्यादा 70% पार गेली आहे. त्यामुळे हे आरक्षण न्यायालयात किती टकेल याबाबत साशंकता व्यक्त केली जात आहे. वास्तविक मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण नको तर OBC वर्गातून आरक्षण द्यावं अशी आग्रहाची मागणी केली होती. तसेच ज्या मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्या 54 लाख मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावे व सगळे सोयऱ्यांना देखील प्रमाणपत्र द्यावे अशी मागणी त्यांनी केली होती. राज्य सरकारने त्यांची ही मागणी मान्य केली होती. मात्र प्रत्यक्षात मराठा समाजाला OBC वर्गातून नव्हे तर स्वतंत्र आरक्षण दिले गेलं. सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी अधिसूचना काढली नव्हती. आपला सर्वे सुरू असताना त्याची अधिसूचना काढली गेली. या सर्व पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल केलेली वक्तव्य, त्यामुळे उद्भवलेला वाद आणि राजकारण तापलं गेलं. या सगळ्याच पडसाद विधिमंडळात उमटले. मराठा समाजाचे नेते आणि आमदार आशिष शेलार यांनी मनोज जरांगे पाटील यांची भाषा व त्यांचा बोलविता धनी कोण व अंतरवाली सराटी येथे झालेल्या दगडफेकीमागचा मास्टर माइंड कोण हे शोधण्यासाठी SIT नेमण्याची मागणी केली. त्यांची ही मागणी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मान्य करीत SIT चौकशीचे आदेश देखील दिले. मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आंदोलनाच्या तयारीत आहेत. काल त्यांनी बीडमध्ये एक सभा घेऊन पुन्हा आंदोलनाची तयारी करीत असल्याचं जाहीर केलेलं आहे.
या सर्व राजकीय घडामोडीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतं याचा मागोवा घेण्यासाठी सत्कर्म फाउंडेशन व Kokan Vaibhav यांच्या वतीने एक ऑनलाईन सर्वे करण्यात आला होता. या सर्वेचा रिपोर्ट म्हणजे ओपिनियन पोल आम्ही Kokan Vaibhav या आपल्या यूट्यूब चॅनलवरती दाखवणार असं जाहीर केलं होतं. त्यानुसार आज आपण हा ओपिनियन पोल दाखवणार आहोत. या ओपिनियन पोलवर आपण चर्चा करणार नाही, त्याचं विश्लेषण करण्यास आपण सर्व समर्थ आहात. काही जणांचा प्रश्न असतो, सर्वेची साईज किती ते स्पष्ट करत नाही. त्यांना आम्ही सांगू इच्छितो की पोल हा आवश्यक साईजचा असतो, तेव्हाच तो आम्ही दाखवतो. शेवटी शीतावरून भाताची परीक्षा घेतली जाते, त्यासाठी संपूर्ण भात तपासून घेण्याची आवश्यकता नाही. सुज्ञास अधिक सांगणे न लगो. चला तर आपण ओपिनियन पोल पाहायला सुरुवात करूया. प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. आपण राहत असलेला विभाग कोणता? ए मुंबई 13.1%, 2 कोकण म्हणजेच ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग 85.2%, सी पश्चिम महाराष्ट्र 1.7%, डी विदर्भ आणि ई मराठवाडा, तसेच एफ उत्तर. याचा अर्थ असा की या सर्वेमध्ये सर्वाधिक टक्के कोकणातील लोक सहभागी झाल्याचे दिसून येते. त्यामुळे आता आपण पुढील प्रश्न ग्राफिकच्या माध्यमातून पाहणार आहोत. पुढील प्रश्न होता, आपलं वय काय? ए 18 ते 45 वयोगटातील 36.1%, बी 46 ते 60 वयोगटातील 36.1% आणि सी 60+ वयोगटातील 27.9%. याचा अर्थ 18 ते 60 वयोगटातील सुमारे 72% लोकांनी तसेच 60 प्लसच्या वरील 28% लोकांनी या सर्वेत सहभाग घेतल्याचं स्पष्ट होतं. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. यामध्ये लिंग विचारलं होतं सहभागी होणाऱ्यांचं. पुरुष 95.1% आणि स्त्री 4.9%. याचा अर्थ असा आहे की 95% पुरुष वर्गाने तर 5% महिला वर्गाने या सर्वेत सहभाग घेतल्याचं दिसून येतं. वरील तीन प्रश्न आपण सर्वेत सहभागी होणाऱ्यांबद्दलची जुजबी सर्वसाधारण माहिती होती. त्यामुळे कोणत्या विभागातून कोणत्या वयोगटातील स्त्री पुरुषांनी या सर्वेत सहभाग घेतला हे यावरून स्पष्ट होतं. आता आपण महत्त्वाच्या प्रश्नांकडे वळूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. चौथा प्रश्न आहे, मराठा समाजाला स्वतंत्र प्रवर्गातून आरक्षण नको तर OBC प्रवर्गातून आरक्षण न्यायालयात टिकणारे आरक्षण हवे असल्याचा आग्रह पहिल्यापासून आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी धरला होता, हे आपल्याला पटतं का? ए होय म्हणणारे होते 68.9%, बी नाही म्हणणारे 18% आणि सी सांगता येत नाही म्हणणारे 13.1%. याचा अर्थ असा आहे की मनोज जरांगे पाटील यांनी OBC वर्गातूनच मराठा समाजाला आरक्षण मिळावे अशी पहिल्यापासूनच एकच भूमिका घेतली होती. त्यांनी स्वतंत्र आरक्षणाची मागणीच केली नव्हती.
आता आपण पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. पाचवा प्रश्न आहे, सरकारने देखील या आंदोलनातील चर्चेच्या दरम्यान कोणावरही अन्याय न करता न्यायालयात टिकणारं आरक्षण मराठा समाजाला देणार अशी भूमिका घेतली होती, हे आपल्याला पटतं का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 49.2%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 44.3% आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 6.7%. याचा अर्थ असा होतो की सरकारने आरक्षण देणार ही भूमिका घेतली, कोणावरही अन्याय न करता टिकणारे आरक्षण देणार अशी भूमिका घेतली, मात्र जरांगे पाटील यांच्या मागणीप्रमाणे OBC वर्गातून देणार नाही अशी भूमिका घेतली नव्हती. यानंतर आपण आता पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. राज्यातील 54 लाख मराठ्यांची सरकार दप्तरी कुणबी मराठा वा मराठा कुणबी अशा नोंदी सापडल्या, त्यांच्या सगेसोयऱ्यांना देखील कुणबी प्रमाणपत्र द्यावे अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. ती मागणी देखील सरकारने मान्य केली होती, हे आपल्याला पटतं का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 57.4%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 34.4%, सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 8.2%. याचा अर्थ असा होतो की ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांना कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याचे सरकारने मान्य केले, तसेच त्यांच्या सगेश्वरांना देखील कुणबी जात प्रमाणपत्र देण्याचं सरकारने मान्य केलं, मात्र प्रत्यक्षात अंमलबजावणी केली नसल्याचं दिसून येतं. यानंतर आता आपण पुढचा प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. राज्य सरकारने विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला स्वतंत्रपणे 10% आरक्षण देण्याचे विधेयक एकमतानं मंजूर केलं, हे आपल्याला पटतं का? ए होय म्हणणाऱ्यांचे प्रमाण आहे 27.9%, बी नाही म्हणणाऱ्यांचे प्रमाण आहे 65.6% आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचे प्रमाण आहे 6.7%. याचा अर्थ असा होतो की मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीप्रमाणे मराठा समाजाला OBC वर्गातून आरक्षण हवे होतं, मात्र सरकारने विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला OBC वर्गातून न देता स्वतंत्रपणे आरक्षण दिलं आहे. आता यानंतर आपण पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. OBC समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आणि आम्ही मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे असा दावा राज्य सरकारकडून केला जात आहे, हे आपल्याला पटतं आहे का? ए होय म्हणणाऱ्यांचे प्रमाण 26.2%, बी नाही म्हणणाऱ्यांचे प्रमाण 67.2% आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण 6.6%. याचा अर्थ असा होतो की ज्याप्रमाणे आरक्षण दिले आहे त्याबद्दल 26.2% लोक ते योग्य आहे असं म्हणतात, मात्र 67.2% लोकांना राज्य सरकारने आरक्षण देण्याचा जो निर्णय घेतला तो पटलेला दिसत नाही.
आता यानंतर आपण पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. आम्ही आमच्या हक्काचे आरक्षण OBC प्रवर्गातून हवे असल्याची मागणी केली होती. स्वतंत्र प्रवर्गातून दिलेले आरक्षण टिकणार नाही. सरकारने मराठा समाजाची पुन्हा एकदा फसवणूक केली असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. आपल्याला तो आरोप योग्य आहे असा वाटतो का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 65.6%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 26.2% आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 8.2%. याचा अर्थ असा होतो की OBC वर्गातून आरक्षण न देता स्वतंत्र प्रवर्गातून सरकारने आरक्षण देऊन फसवणूक केली आहे असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण 65.6% होतं आहे, तर 26.2% लोक सरकारने फसवणूक केली नसल्याचं म्हणत आहेत. यानंतर आपण पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. मराठा समाजाला OBCमधून आरक्षण न मिळण्यामागे व आपल्याला जीवे मारण्याचा कट रचला जात असून त्यामागेही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. तो आपल्याला पटतो का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 50.8%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 29.5% आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 19.7%. याचा अर्थ असा होतो की मराठा समाजाला OBC प्रवर्गातून आरक्षण न मिळण्यामागे देवेंद्र फडणवीस असल्याचा मनोज जरांगे पाटील यांचा आरोप योग्य आहे असं म्हणणारे 50.8% लोक आहेत, तर 29.5% लोकांना तसं वाटत नाही. आपला पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. मनोज जरांगे पाटील यांच्या आरोपानंतर त्याचे पडसाद विधिमंडळात उमटले. भाजपाचे मराठा आमदार आशिष शेलार यांनी मनोज जरांगे पाटील यांची भाषा व त्यांचा बोलवता धनी कोण व अंतरवाली सराटी येथे झालेल्या दगडफेकीमागचा मास्टरमाइंड कोण हे शोधण्यासाठी SIT नेमण्याची मागणी केली. त्यांची ही मागणी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मान्य करीत SIT चौकशीचे आदेश दिले. सरकारची ही भूमिका आपल्याला पटते का? ए होय म्हणणाऱ्यांचे प्रमाण 29.5%, बी नाही म्हणणाऱ्यांचे प्रमाण 59% आहे आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचे प्रमाण 11.5% आहे. याचा अर्थ मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामागचा बोलविता धनी कोण तसेच अंतरवाली सराटी येथे झालेल्या दगडफेकीचा मास्टरमाइंड कोण हे शोधण्यासाठी SIT चौकशी करण्याची सरकारची भूमिका 59% लोकांना योग्य वाटत नाही, तर 29.5% लोकांना सरकारची भूमिका योग्य वाटते. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. मराठा आरक्षणावरून सरकारमधील सत्ताधारी घटक पक्ष जास्त राजकारण करीत आहेत असं आपल्याला वाटतं का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 75.4%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 18% आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 6.6%. याचा अर्थ मराठा आरक्षणावरून सरकारमधील घटक पक्ष जास्त राजकारण करीत असल्याचं 75.4% लोकांना वाटतं, तर 18% लोकांना तसं वाटत नाही.
पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. सरकारने स्वतंत्रपणे दिलेले मराठा आरक्षण न्यायालयात टिकेल असे आपल्याला वाटते का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 21.3%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 70.5% आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 8.2%. याचा अर्थ असा होतो की सरकारने मराठा समाजाला दिलेले स्वतंत्र प्रवर्गातून दिलेले आरक्षण न्यायालयात टिकणार नाही असं 70.5% लोकांना वाटतं, तर 21.3% लोकांना ते आरक्षण न्यायालयात टिकेल असं वाटतं. यानंतर पुढील प्रश्न पाहूया आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. सरकारने मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाबाबत मराठा समाज समाधानी आहे असं आपल्याला वाटतं का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 19.7%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 72.1% आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 8.2%. याचा अर्थ असा होतो की सरकारने मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाबाबत मराठा समाज समाधानी नाही असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण 72.1% म्हणजे सर्वाधिक आहे, तर समाधानी आहे असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण अवघं 19.7% आहे. आता पुढील प्रश्न ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. राज्य सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिल्याने सत्ताधारी शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी महायुतीला आगामी लोकसभा निवडणुकीत फायदा होईल असं आपल्याला वाटतं का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 16.4%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 65.6% आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 18%. याचा अर्थ असा होतो की राज्य सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिल्याने सत्ताधारी शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीच्या महायुतीला आगामी लोकसभा निवडणुकीत याचा फायदा होणार नाही असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण सर्वाधिक 65.6% आहे, तर फायदा होईल असं अवघे 16.4% लोक म्हणतायत. संपूर्ण सर्वेचा अनुमान काढले असता एक गोष्ट सहज लक्षात येते की मराठा समाज राज्यातील सत्ताधारी शिवसेना, भाजपा व राष्ट्रवादीच्या सरकारवरती अजूनही कमालीचा नाराज असल्याचं स्पष्ट दिसून येतं आहे. तुर्तास आपण इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, कमेंट करा. आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. धन्यवाद.